आठ मार्च जागतिक महिला दिन. हा दिवस महिलांच्या हक्कासाठी, त्यांच्या संघर्षासाठी आणि समाजात त्यांना मिळणाऱ्या स्थानासाठी महत्त्वाचा आहे. तरी देखील महिला सबलीकरणाच्या चर्चा होतात, पण वास्तवात महिला सुरक्षित आहेत का? आजचा विशेष अहवाल आपण ज्ञानमाता शाळेतील शिक्षिका यांच्याशी संवाद साधला आहे. चला पाहूया महिलांचे मत आणि त्यांचे प्रश्न सिटी न्यूजच्या विशेष रिपोर्टमध्ये.
ती म्हणजे विश्व आहे, ती म्हणजे घराला घरपण देणारी आहे, ती म्हणजे नात्यात गोडवा देणारी आहे, ती म्हणजे संपूर्ण विश्वात महान असलेली हीच स्त्री, जिलाच आई, पत्नी, बहीण अनेक भूमिका तीच व्यक्त करते. अशाच याच स्त्रीचा सन्मान करण्या करण्याकरता आठ मार्च हा दिवस जागतिक महिला दिन आपण साजरा करतोय. दाखल झालेलो आहेत महिलांची प्रतिक्रिया घेण्याकरिता. विद्यार्थ्यांना घडवणाऱ्या शिक्षिका सोबत आपण संवाद साधणार आहोत. ज्ञानमाता हायस्कूल जे amravati जिल्ह्यातील नामांकित शाळा आहेत. पाहत आहात amravati शहरातील ज्ञानमाता स्कूलचं हे संपूर्ण शिक्षक आपल्यासोबत जोडलेले आहेत. संवाद साधू या या जागतिक महिला दिनानिमित्त. मॅडम, काय प्रतिक्रिया येईल या दिनानिमित्त आपली?
सर्वप्रथम तर महिला दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. महिलांचा सन्मान फक्त या जागतिक महिला दिनाच्या दिवशीच व्हायला नको, तर दर दिवशी मात्र समाजाने तिचा सन्मान मात्र करायलाच पाहिजे. मग ती महिला शिक्षिका असो, वकील असो किंवा डॉक्टर असो. फक्त या ठिकाणी एका शिक्षिकेचेच कर्तव्य नाही, तर शाळेमध्ये ज्या मुली असतात त्यामध्ये पालकांचे सुद्धा आद्य कर्तव्य आहे. पालक प्रथम गुरु आणि उत्तम मार्गदर्शक असतो, म्हणून पालकांनी सुद्धा त्यांना जे स्वसंरक्षणाचे जे धडे जर ते देत असतील, उदाहरणार्थ मार्शल आर्ट्स आहे, सेल्फ डिफेन्सचे धडे आहे, हे जर त्यांना जर दिलेत तर मात्र त्या सुरक्षित राहतील आणि फायदेशीर ठरतील. मला तरी असं वाटते की आजच्या महिला दिनाच्या दिवशी मात्र सर्व मात्र महिला निर्भरतेने मात्र या समाजामध्ये वावरल्याच पाहिजे.
नक्कीच. अं, काय प्रतिक्रिया येईल आपली? आपला अं, दिवस आहे सन्मानाचा आठ मार्च.
आजचा दिवस सर्व स्त्रियांसाठी फार मोठा दिवस आहे आणि आम्ही महिला दिन हा रोजच साजरा करतो. आमच्यासाठी हा काही वेगळा दिवस नाही. आम्ही आमचे कामं, कर्तव्य, जबाबदाऱ्या ज्या काही आहेत त्या उत्तमरित्या पार पाडून आम्ही महिला दिवस हा रोज साजरा करतो. सर्व महिलांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
सर्वप्रथम सर्व महिलांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. अं, महिलांचा सन्मान हा एकच दिवस नसून रोजच व्हायला पाहिजे. अलीकडे आपण बघतोय की दर एक ते दोन दिवसांनी आपल्याला कुठल्या तरी घटना कुठेतरी घडताना दिसतात आहे. अं, याचा अर्थ कदाचित असं आहे की आपण मुलांना कुठेतरी काहीतरी सांगण्यात कमी पडतो आहे. तर मुलांच्या पालकांना एक असं म्हणायचं आहे, आवर्जून म्हणावं असं वाटतं की त्यांनी आपल्या मुलांमध्ये काहीतरी अशा अ, अशी मूल्य रुजवण्याची गरज आहे की मुलींचा सन्मान त्यांनी कसा करावा हे त्यांनी सांगण्याची गरज आहे.
नक्कीच.
हो, जसं आता मॅडमनी म्हटलं तेही म्हणणंच आमच्या सगळ्या शिक्षिकांतर्फे आहे. कारण रोजच आपण पाहतो की वाईट घटना घडत आहे. एक दिवस महिला दिन साजरा करणं आणि नंतर पुन्हा आपल्या त्याच प्रवृत्ती जर राहिल्या तर हे महत्त्व दिवसेंदिवस कमी होत जाईल. म्हणून मला असं वाटतं की जे मुलांचे पालक आहेत, आमच्या शाळेचे पालक असो किंवा इतर कोणत्याही, त्यांनी लहानपणापासूनच मुलांना त्यांच्या शाळेत सोबत शिकणाऱ्या मुली आहे त्यांच्याबद्दल आदर, महिला शिक्षिका असो किंवा महिला कोणतीही कर्मचारी असो, त्यांच्यासोबत त्यांनी कसं वर्तन केलं पाहिजे याची जागरूकता, याचे संस्कार लहानपणापासूनच त्यांच्यावर केले पाहिजे.
नक्कीच. इकडे महिलांचा सन्मान होत आहे तर देशात महिलांवरच अत्याचाराचे प्रमाण वाढत आहे, तर युवतीवर विद्यार्थिनीच्या सध्या संख्या वाढत आहे, काय प्रतिक्रिया यावर?
त्याला काही काही प्रमाणामध्ये महिलाही जबाबदार आहेत. त्यांनी स्वसंरक्षणाचे धडे घेतले पाहिजेत आणि पुरुषांचा किंवा मुलांचा जो महिलांकडे पाहण्याचा दृष्टिकोन आहे तो बदलला पाहिजे. म्हणजे सगळ्यांनी हे लक्षात ठेवायला हवं की जे कृत्य आपण आपल्या बहिणीशी, आपल्या आईसोबत होऊ नये अशी अपेक्षा करतो, तर तेच कृत्य आपण दुसऱ्यांशी पण करायला नको.
दिवशी मी सर्वांना महिला दिनाच्या शुभेच्छा देऊ इच्छिते आणि या आजच्या दिवशी माझ्या मते तरी की सैल सगळ्या महिलांनी आपलं एक ठाम मत करावं की आम्ही हिमतीने लढूया, जे काही अडचणी येतील तर त्याची हिंमत, तो विश्वास स्वतःमध्ये जागृत निर्माण करावा अशी मी सदिच्छा देते.
वाढत्या अत्याचाराच्या प्रमाणात कायदे कठोर आहेत की कोणते याला दुर्गुण आपण म्हणावं लागेल?
आपण जर बघतो तर कायदे हे फक्त पुस्तकांमध्ये बनलेले आहेत आणि जेव्हा अत्याचार होतो कुठल्याही महिलेवर, त्या सगळ्या केसेसमध्ये आपण बघितले की ते काही दिवस चालतात, पण जशा शिक्षा कायद्यामध्ये लिहिलेल्या आहेत त्या प्रकारच्या शिक्षा देण्यात येत नाही. आणि कुठल्याही महिलेवर जर अत्याचार होत असेल तर कठोर शिक्षा व्हायला पाहिजे, हा एक म्हणजे गोष्ट व्हायलाच पाहिजे या देशामध्ये, म्हणजे अत्याचार संपेल.
नक्कीच. काय भूमिका आपली जागतिक महिला दिन आणि आपला उत्सव, आपला सन्मान या देशामध्ये अत्याचाराचे प्रमाण सुद्धा वाढत आहे, काय कशा पद्धतीने पाहता?
अच्छा, ज आज जागतिक महिला दिन, आंतरराष्ट्रीय जागतिक महिला दिन, ज्यामध्ये प्रत्येक स्त्रियाचा व्यक्तिमत्वाचा सन्मानाचा हा उत्सव आहे. पण खरं पाहता हाच एक दिवस का असावा? माझ्या मते प्रत्येक दिवस हा स्त्रियाचा उत्सवाचा असावा, त्याच्या तिच्या सन्मानाचा असावा. एक दिवस सन्मान देण्याने काही होणार नाहीये. तिचा मान सन्मान हा रोज केलाच पाहिजे आणि ते तिचे तिचा हक्क देखील आहे, कारण ती समाजासाठी, तिच्या परिवारासाठी खूप काही करते. एक प्रत्येक स्त्रीने ठरवलं तर ती कुठपर्यंत जाऊ शकते हे आपल्यासमोर भरपूर उदाहरणे आहे. मला असं वाटते की हा दिवस नसून प्रत्येक दिवस हा स्त्रीचा सन्मानाचा दिवस असायलाच पाहिजे.
आजच्या दिवशी आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या संपूर्ण जगातील महिलांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. आपला भारत देश मातृदेवो भव ह्या परंपरेने आजतागायत वाटचाल करीत आहे. त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आपल्या देशाची प्रथम नागरिक आपल्या राष्ट्रपती मुर्मू आहेत. त्याचसोबत आपल्या देशाच्या अर्थमंत्री सुद्धा महिला आहेत. त्याशिवाय प्रथम राष्ट्रपती म्हणून आपल्या महाराष्ट्रातल्या श्रीमती प्रतिभाताई पाटील यांनी आपलं कर्तृत्व सगळ्यांसमोर मांडलेलं आहे. आणि सावित्रीबाई फुले यांच्यापासून आपल्या महाराष्ट्रामध्ये शिक्षणाची एक मुहूर्तमेढ महिलांकरता जागृत झाली. आणि आज आपण पाहतो की सर्व क्षेत्रामध्ये महिला पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्या बरोबरीने त्या कार्यरत आहेत.
आपण एक शिक्षक आहात, एक पुरुष आहात, महिलांचा सन्मान व्हावा म्हणून नागरिकांनाच काय संदेश द्याल?
महिलाचा महिलांचा सन्मान हा पूर्वी होता, आजही आहे, भविष्यातही राहील. काही लोकांच्या मनात काही एक विचार संकुचित स्वरूपाचे असतील तर ते ते दिवस आता गेलेले आहेत. सगळ्या ठिकाणी जागरूकता आलेली आहे. देशामध्ये महिलांच्या संरक्षणासाठी, त्यांच्या सेवेसाठी, त्यांच्या संपूर्ण आरोग्यासाठी आणि स्त्री ही जसं एक आई म्हणून, त्यानंतर एक स्त्री एक पत्नी म्हणून आणि एक स्त्री एक मुलगी म्हणून अशा तीन स्वरूपात जेव्हा कार्यरत असते ती तिचं कर्तृत्व हे जगासमोर मांडत असते. जगाने त्याला मान्यता दिलेली आहे. पण काही संकुचित लोकांच्या दुर्बुद्धीमुळं जर काही घटना घडत असेल तो तो अपवाद ठरवा, पण संपूर्ण जगामध्ये आणि भारतामध्ये आणि आपल्या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये संपूर्ण महिलांना एक चांगला सुरक्षितेचा भाव निर्माण व्हावा हीच आजच्या दिवशी आम्ही सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
देवीचे स्थान दिलं आहे स्त्रीला, आई, बहीण सर्व, तरी विकृत बुद्धीचे इसम सुद्धा वेगळ्या दिशेने पाहतात, नजरेने पाहतात. देशात याच महिलांवर अत्याचाराचे प्रमाण वाढत आहेत. एक शिक्षक म्हणून आपण काय संदेश, काय भूमिका पाहतो?
सर्वप्रथम सर्व महिलांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा, महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा जे युग आहे ती पुरुष आणि स्त्री एकत्र राहतात आणि सर्वांनी मिळून मिसळून जर राहिलं तर कधी असं महिलांवर अत्याचार होणार नाहीत किंवा महिलांनी पुरुषांना समजून घ्यावं, पुरुषांनी महिलांना समजून घ्यावं. त्यानंतर त्यांनी जर एकोप्याने राहिलं तर पुढे असे कुठलेही घातपात वगैरे काही होणार नाही.
सर्व महिलांसाठी एक चारोळी सांगतो. तीच ताई आहे, तीच आई आहे, तीच बहीण आहे, तीच मैत्रीण आहे, तीच सुरुवात आहे आणि सुरुवात नसेल तर काहीच अर्थ नाही.
नक्कीच.
आणि आम्ही नशीबवान आहोत की आम्हाला असा स्टाफ मिळाला जिथे या सगळ्या स्त्रियांचा सन्मान केला जातो.
आणि हा ज्ञानमाता शाळेत म्हणजे आमचा सन्मान मात्र नेहमीच होतो आणि होत राहील, हीच सदिच्छा मात्र या महिला दिनी मात्र या ठिकाणी आम्ही व्यक्त करतो.
सर, एक प्रश्न आहे. छडी लागे झमझम विद्या येई घमघम. आधीच्या शिक्षण प्रणाली, आताची शिक्षण प्रणाली काय फरक आहेत? आपण सुद्धा छडी लावता का की घाबरता?
आम्हाला घाबरावंच लागते, कारण त्याच्यासाठी पनिशमेंट आहे आणि घाबरलं नाही तर आमचं जीवन सुरळीत चालून आमचं रिटायरमेंटपर्यंत जीवन कटणार नाही. आणि जशी स्त्री म्हणजे लक्ष्मी आहे, सरस्वती आहे, मंदिरात जशी पूजनीय आहे तशी ती घरात सुद्धा पूजनीय असायला पाहिजे. आणि विकृत मनोवृत्तीचे जे लोक आहेत त्यांना पनिशमेंट व्हायलाच पाहिजे. पण त्यांची जी केस वकील लढतात, जेव्हा प्रूव्ह होते तेव्हा वकील सुद्धा त्याच्या बाजूने त्याने म्हणजे भाग घ्यायला नको, त्याची साईड घ्यायला नको, त्या वकिलाला सुद्धा पनिशमेंट पाहिजे.
नक्कीच.
कारण असे जर नियम असतील तरच कुठेतरी विकृत मनोवृत्तीचे लोक थोडेसे दारावर येतील, जागेवर येतील. आणि नेते लोक सुद्धा संसदेमध्ये विचित्र बोलतात, तिथून सुद्धा घरात ती वागणूक तेच तशाच प्रकारची देऊ शकतात. म्हणून त्यांनी सुद्धा आपल्या वक्तव्यावर अंकुश आणायला पाहिजे.
नक्कीच. या ठिकाणी अतिशय मार्मिक आणि संपूर्ण हे येथील शिक्षक शिक्षिकेंनी सुद्धा आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. जागतिक महिला दिन आठ मार्च एकोणीसशे पंच्याहत्तर युनायटेड नेशननी या दिवसाची सुरुवात केली आणि या जगतातील, या देशातील, या महाराष्ट्रातील आणि amravati जिल्ह्यातील सर्व महिलांचा सन्मानाचा दिवस. नक्कीच दर्शकांनो, वेळेच्या अभावी मी थांबतोय. ज्ञानमाता या शाळेतील विद्यार्थी सोबत शिक्षक काय वर्तन करतात आणि विद्यार्थ्यांना घडवणारे आदर्श शिक्षक शिक्षकांसोबत आपण संवाद साधला. नक्कीच या देशातील महिलांना देवीचं स्वरूप स्थान दिलं आहे. आपण सन्मान करूया याच संपूर्ण महिलेचा. नमस्कार.
महिला सबलीकरण आणि सुरक्षिततेचा यावर चर्चा करत असताना आपण विसरू नयेत की महिला केवळ साजरी करण्याची वस्तू नाहीत, तर त्या समाजाचा एक महत्त्वाचा आधारस्तंभ आहेत. आजच्या विशेष संवादातून हे स्पष्ट झाले आहे की महिलांच्या सुरक्षिततेसाठी केवळ कायदेच नव्हे तर समाजाच्या मानसिकतेचीही बदल होणे आवश्यक आहे. सिटी न्यूज आपल्यासोबत आहेत, प्रत्यक्ष महिलांच्या सन्मानासाठी आणि सुरक्षिततेसाठी आवाज उठवण्यासाठी. आपण पाहतात सिटी न्यूज.